लेक लाडकी योजना आणि या योजनेमधून लाडक्या लेकींना पाच हजार रुपये मिळणार आहेत आणि त्यासाठी राज्य सरकारनं आज एक शासन निर्णय काढलाय आणि त्या शासन निर्णयाअंतर्गत पंचवीस कोटी पाच लाख रुपये निधी सुद्धा वितरित केलेला आहे. आणि यामधून ज्या जन्मलेल्या मुली आहेत याला पाच हजार रुपये मिळणार आहेत, पहिलीत गेल्याच्या नंतर सहा हजार रुपये मिळणार आहेत, सहावीत गेल्याच्या नंतर सात हजार रुपये मिळणार आहेत, अकरावीला गेल्याच्या नंतर आठ हजार रुपये मिळणार आहेत आणि अठरा वर्षे झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये या लाडक्या लेकींना मिळणार आहेत. पण आता त्या कधीपासून जन्मलेल्या पाहिजेत तर मित्रांनो एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर ज्या मुली जन्मलेल्या आहेत त्या लाडक्या लेकीला हे पैसे मिळणार आहेत. असे एक लाख एक हजार रुपये भेटणार आहेत. पण आता हे कोणत्या भेटणार आहेत, काय भेटणार आहेत, कसे भेटणार आहेत हे सगळं आपल्याला बघायचंय. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांच्याकडं पिवळं रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे त्यांना मिळणार आहे. आता तुमचं कोणतं हे रेशन कार्ड पहा अगोदर हातात घेऊन, पिवळं आणि केसरी हे ह्या ज्यांचं आहे रेशन कार्ड त्या त्या लाडक्या लेकीला हे पैसे मिळणार आहेत. जन्म झाल्याच्या नंतर पाच हजार, त्यानंतर पहिलीला गेली सहा हजार, त्याच्यानंतर सहावीला गेली सात हजार, सात हजार, त्याच्यानंतर अकरावीला गेल्याच्या नंतर आठ हजार आणि अठरा वर्षाची झाल्याच्या नंतर पंच्याहत्तर हजार. वयाचे अठरा वर्ष झाल्यावर पंच्याहत्तर हजार असे एकूण एक लाख एक हजार रुपये या लाडक्या लेकीला देण्यात येणार आहेत. मात्र त्याच्यासाठी अट अशी आहे की फक्त दोनच मुली पाहिजेत. ज्याला दोन मुली आहेत त्या दोन्ही मुलीला मिळणार. मग एक मुलगा असेल एक मुलगी असेल त्यांना सुद्धा मिळणार. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे पैसे म्हणजे फक्त आतापर्यंत मुलीचा जन्म दर हा कमी झालेला होता किंवा मुली झाल्याच्या नंतर त्या मुलीला त्या या योजनेच्या माध्यमातून एक शैक्षणिक मदत व्हावी, तिच्या लग्नासाठी मदत व्हावी म्हणून हे पैसे दिले जाणार आहेत. आता एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे कसे मिळवायचे पैसे, यासाठी काय काय कागदपत्र लागणार याची जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, त्याच्यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ करूया. मात्र जो काय आज शासनानं शासन निर्णय काढलेला आहे, सरकारचे आभार आहेत, कारण या लाडक्या लेकींना त्यांनी घोषणा केली होती त्याप्रमाणे आता यांच्यासाठी या निधीची तरतूद सुद्धा केलेली आहे आणि पंचवीस कोटी पाच लाख रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. आता ही तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हे पैसे कसे मिळणार आहेत, कोणाला मिळणार आहेत याची जर पुन्हा सविस्तर माहिती पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, आपण त्यावर स्पेशल एक व्हिडिओ करू आणि मग त्यामध्ये सविस्तर माहिती देऊ की हे एक लाख एक हजार रुपये मात्र आता नगदी पाच हजार मिळणार आहेत, हे कसे मिळवायचे. धन्यवाद.